नमस्कार, मी राधिका देशमुख. कर्मवीर बातमीपत्रात आपले स्वागत. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छ भारत अभियान या उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थिनी गुरुवार दिनांक 26 रोजी चंद्रभागा बसस्थानक ते महाविद्यालय परिसराची स्वच्छता केली. या स्वच्छता मोहिमेमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांबरोबरच रोटरी क्लब पंढरपूर व कर्मयोगी विद्यानिकेतनमधील विद्यार्थिनी व शिक्षकांनी सहभाग घेतला होता. या शिबिराचे उद्घाटन पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी केले. या शिबिराचा हेतू सांगताना नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे म्हणाले,
केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये देशातील सर्व शहरांमध्ये स्वच्छोत्सव साजरा केला जात आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती, जबाबदारी आणि आपलं शहर स्वच्छ सुंदर राहण्याच्या अनुषंगानं जी जबाबदारी जाणीव निर्माण होण्याच्या बरोबरच शहरं स्वच्छ करण्याच्या साठी प्रयत्न होत आहे. या कार्यक्रमामध्ये शहरातील सर्व शाळा, महाविद्यालये, बचत गट, सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्था या सर्वांना सहभागी करून घेण्याचे निर्देश आहेत. आज 25 तारखेला सकाळी 8 ते 9 या वेळेमध्ये एक तास स्वच्छ मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जात आहेत. या एक तासाच्या मोहिमेमध्ये आज या ठिकाणी चंद्रभागा बसस्टँड परिसरामध्ये आपण नगर परिषद, रोटरी क्लब पंढरपूर, त्याचबरोबर KBP college Pandharpur, त्याबरोबरच कर्मयोगी विद्यानिकेतन शाळेचे सर्व विद्यार्थी असं एकत्रितपणे सर्वजण एकत्रित मिळून या परिसरामध्ये आपण स्वच्छतेचं अभियान राबवत आहोत आणि एक तास स्वच्छतेसाठी देत आहोत. ही जी स्वच्छतेची जी काही जनजागृती आहे, जे स्वच्छतेचं अभियान आहे, हा एक फक्त चंद्रभागा बसस्टँड परिसर किंवा पुणे रोड मर्यादित न राहता या सर्व शाळांच्या माध्यमातून, रोटरी क्लबच्या माध्यमातून आणि नगर परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण पंढरपूर शहरामध्येच हे याचा असाच पुढं वाढत जावं अशी एक आशा व्यक्त करतो. धन्यवाद.